नमस्कार मंडळी, संक्रांती स्पेशलमध्ये आज मी तुम्हाला फक्त 5 ते 7 मिनिटात बिना पाकाचे आयरनने भरपूर तिळाने गजबज भरलेले असे हेल्दी टेस्टी लाडू बनवून दाखवणार आहे, जे खायला खूप टेस्टी लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे, जे सहज कोणालाही करता येईल. तर चला सुरू करूया. तर सर्वात आधी मी गॅसवर गरम करायला ही कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालूया एक मोठी वाटी म्हणजे 250 ग्रॅम पांढरे तीळ. तर सतत हलवत राहत असून 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवर चांगल्या प्रकारे भाजून घेऊयात. आपल्याला तिळाला खूप जास्त भाजायचे नाही, नाहीतर तीळ खायला कडवट लागतील. तर तीळ छान तडतडले आहे आणि रंगही थोडंसं चेंज झालेला आहे. याचा अर्थ तीळ व्यवस्थित भाजले गेले आहे. आता गॅस बंद करूया आणि यांना एका बाउलमध्ये काढून सध्या साईडला ठेवून देऊया. तर चला पटकन पुढली प्रोसेस करून घेऊयात. तर परत त्याच कढईमध्ये टाकूया 1 चम्मच तूप आणि तूप गरम झाल्यावर यामध्ये टाकूया 1 वाटी म्हणजे 250 ग्रॅम बारीक केलेला गूळ. जेवढे आपण तीळ घेतले आहे तेवढंच गूळ घ्यायचं आहे. मेजरिंगसाठी तुम्ही कोणताही कप किंवा वाटी सेट करून घ्या, ज्यामुळे तुमचा रेशो अगदी परफेक्ट राहणार. सोबतच टाकूया 2 चम्मच पाणी, ज्यामुळे गूळ लवकर मेल्ट होईल. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे आणि याला सतत हलवत राहायचे आहे. गुळाला शिजवायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त 1 ते 2 मिनिटंच लागतात. आपल्याला याच्या 1 तारी किंवा 2 तारी कडक पाक करायचं नाही. आपल्याला गुळाला एवढं शिजवायचं आहे की गूळ घट्ट होऊन जेलीसारखं झाला पाहिजे. तर आपण गुळाला आणखीन थोडंसं शिजवून घेऊयात. तर पहा किती छान शायनिंग आलेली आहे आणि गुळाचं कलरही चेंज झालेला आहे. तर आपण गुळाला चेक करूया. तर एका वाटी थंड पाणी घ्यायचं आणि त्यात गुळाचे काही थेंब टाकून काही सेकंदानंतर गोळा करून पाहायचं. पहा जेलीसारखं सॉफ्ट आहे, हाताला अजिबात चिटकत नाही. याचा अर्थ आपला गूळ परफेक्ट आहे लाडू बांधण्यासाठी. आपल्याला इथे गुळाचे 1 तारी किंवा 2 तारी पाक करायची गरज नाही. आपल्याला तर अगदी जेलीसारखं सॉफ्ट गूळ पाहिजे. आता गॅसचं फ्लेम लो करायचं आणि छान सुगंध येण्यासाठी यामध्ये टाकूया 1 चमच वेलची पावडर, ज्यामुळे सुगंध छान येईल व भाजलेले तीळ जे आपण भाजून ठेवले आहे तर पूर्ण तीळ यात टाकूया. गॅसचं फ्लेम लोच ठेवायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही कृती आपल्याला खूप लवकर करायची आहे, नाहीतर मिश्रण घट्ट होईल.
तर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. सध्या मिश्रण खूप गरम आहे. जर आपण गरमागरम मिश्रणमध्ये लाडू बांधले तर हात जळतील. तर एखादा लहानसा चमचा सेट करून घ्यायचं आणि त्याने मिश्रण काढायचं, ज्यामुळे सर्वच लाडू एकाच साईजचे बनतील. तुम्हाला लहान मोठे जसे लाडू बांधायचे असतील त्यानुसार तुम्ही चमचा सेट करून घ्या. नंतर यांना गोल करून घ्यायचं. तर पटापट मिश्रण ताटात टाकून घेऊया. आता हाताला थोडंसं तूप लावून यांना गोल करून अगदी स्मूथ करून घेऊया. पहा किती छान परफेक्ट आपला लाडू बांधला गेला आहे व शायनिंग ही खूप मस्त आलेली आहे. मी तुम्हाला एक लाडू आणखीन बनवून दाखवते. पहा किती छान आपले लाडू वळल्या जात आहे. तर याचप्रमाणे आपण सारे लाडू बांधून घेऊया. तर रेडी आहे आपले झटपट बनणारे तिळाने गजबज भरलेले हेल्दी टेस्टी लाडू. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. पहा किती मऊसूत बनले आहे की जे तोंडात टाकतेच विरघळेल. तर बघितलं ना मंडळी तुम्ही की आपण फक्त 5 ते 7 मिनिटात किती छान तिळाने गजबज भरलेले लाडू बांधून तयार केले आहे. तर मंडळी मकर संक्रांतीचा सण जवळच आहे, तर तुम्ही हे झटपट बनणारे आयरनने भरपूर तिळाचे लाडू नक्कीच बनवा, जे सर्वांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.